मित्रांनो, चला तर आज आपण राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 12 हिंगोली यांचं आलेलं 15 ऑगस्ट 2024 रोजीचं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. उमेदवारांना मैदानी चाचणी व लेखी परीक्षेत प्राप्त गुणांची तात्पुरती एकत्रित यादी प्रसिद्ध केल्याबाबतचं हे अपडेट आहे. तर राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 12 हिंगोली यांचं हे अपडेट आहे. तर लेखी परीक्षा 11 ऑगस्ट 2024 रोजी घेण्यात आलेली आहे. तर सदर लेखी परीक्षेची उत्तर तालिका जी आहे तर फायनल आन्सर की उमेदवाराच्या माहितीकरता लेखी परीक्षेत मिळालेल्या गुणांचे यादी जी आहे तर 13 ऑगस्ट 2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आली होती. मैदानी व लेखी परीक्षेमध्ये प्राप्त गुणांची तात्पुरती एकत्रित यादी तयार करण्यात आली असून सदरची यादी उमेदवाराच्या माहितीकरता पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य मुंबई अपर पोलीस महासंचालक राज्य राखीव पोलीस बल महाराष्ट्र राज्य पोलीस यांचे संकेतस्थळ जे आहे तर mahapolice.government.in तसेच maharashtrasrpf.government.in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. मैदानी व लेखी परीक्षेमध्ये प्राप्त गुणांची तात्पुरती एकत्रित यादी गुणांबाबत उमेदवारांना काही हरकती आक्षेप असल्यास त्यांना 16 ऑगस्ट 2024 रोजीपर्यंत त्यांना हरकती आक्षेप सादर करण्यासाठीचा ईमेल ID देण्यात आला होता. तर त्याच्या संदर्भातलं पण याच्यामध्ये डिटेल देण्यात आलेला आहे. ईमेल IDवर त्यांना तसेच त्यांना तिथं शुल्क पण भरायचं होतं त्यांच्या हरकती आक्षेप जर पाठवायचे असेल तर त्याच्या संदर्भातले 15 ऑगस्ट 2024 रोजी SRPF भरती हिंगोली यांचं आलेलं संपूर्ण अपडेट आहे. त्या ॲप्लिकेशन नंबर आहे, उमेदवाराचं चेस्ट नंबर आहे, उमेदवाराचं पूर्ण नाव, जन्मतारीख, कॅटेगरी आहे, पॅरलल रिझर्वेशन आहे, फिजिकलचे मार्क्स आहेत, तर रिटर्नचे म्हणजे लेखीचे मार्क्स आहेत आणि टोटल मार्क्सची यादी जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. ही संपूर्ण PDF जी आहे ती मी आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून दिलेलं आहे. तर ते तुम्ही पाहिलं नसेल तर तिथून पाहून घ्या. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व तुमच्या सर्व मित्रमंडळीपर्यंत व्हिडिओची लिंकला पण शेअर करा. धन्यवाद.